गणगण गणात भोवते. जय गजानन. जीवनात दुःखी असाल तर शांतपणे माऊलीचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. gajanan maharaj नक्कीच मार्ग दाखवणार. माऊली म्हणता, माझ्या बाळा, तू ज्या गोष्टीसाठी तरसत आहे ती गोष्ट तुला या आठवड्यात मिळणार आहे. तुम्ही ज्याच्यासाठी माझ्याकडे रोज प्रार्थना करता ते तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. माऊलींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच व्हिडिओला लाईक करा आणि जय गजानन टाईप करा. माऊली म्हणता, माझ्या बाळा, आनंद सुख हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येक जण आहे. दुःख, संकटे, अडचणी हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. तरी अशा जीवनामध्ये तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर आणि माऊलीच्या नामस्मरणावर, माऊलीच्या सेवेवर, स्व माऊलीच्या भक्तीवर पूर्ण विश्वास आहे. तुमचा माऊलीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माऊली म्हणता, मी तुला कसे जगायचे याचे मार्गदर्शन करीन. मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. आयुष्यात पुन्हा एकदा सुरुवात करायला घाबरू नका, कारण आता ही सुरुवात शून्यापासून नाही तर अनुभवापासून सुरू होणार. मनुष्य हा फक्त भ्रमात जगत असतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर ती वेळच तुमची आहे. जी चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर ती खराब असेल तर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचे. हेच आहे जीवनाचं सत्य. आणि हे सत्य जेवढ्या लवकर जाणून घ्याल, जेवढ्या लवकर स्वीकाराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. हे सत्य जाणून आयुष्य जगा. नात्याच्या मोहामध्ये पडू नका. स्वतःला देवामध्ये अर्पण करा. देवाच्या नामस्मरणात गुंतवा आणि आपले कर्तव्य पार पाडा. कर्तव्य करत राहा, कर्तव्य करणे सोडू नका.
जो आपले कर्तव्य करता करता माझ्या ध्यानात राहतो, माझ्या नामात राहतो, माझ्या सेवेत राहतो, अशाच भक्तांच्या सदैव मी पाठीशी असतो. अशा भक्तांच्या पावलोपावली सावली म्हणून त्यांच्यासोबत असतो. त्यांच्या संकटात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या सुखात मी नेहमी सोबतच असतो. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी सर्व संकटे नष्ट होतील. कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. जय गजानन.